नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फोर टक्स ब्लाऊजचं ड्राफ्टिंग जे आहे ते एकदम परफेक्ट पद्धतीने कसं करायचं आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर खूप महत्त्वाचे पॉईंटसुद्धा यामध्ये असणार आहेत, त्यामुळे आपला ब्लाऊज शंभर टक्के परफेक्ट असा बसतो, कुठेही तुम्हाला चपटा वगैरे पफ होणार नाही. तर तीस साईज घेऊया. तर तीस साईजमध्ये आपण ब्लाऊजची उंची तेरा इंच घेऊ, त्यामध्ये एक इंच प्लस करायचं. नेहमी आपण कोणताही ब्लाऊज असो एक इंच प्लस करत असतो उंचीमध्ये. इथेही असं मी एक इंच प्लस केलेलं आहे पहा उंचीमध्ये, आणि एक अशी सरळ लाईन ओढून घ्यायची. दोन पॉईंट दिले की काय होतं, उंचीचं मार्किंग जे आहे ते आपलं बरोबर येतं, कुठेही असं तिरकं वगैरे होत नाही. आता तीस साईज आहे त्यामुळे शोल्डर इथं मी साडेचार इंचच घेणार आहे. पहा, कमी गळा असेल तर तुम्ही पाच इंचापर्यंत घेऊ शकता, परंतु नऊ इंच इथं गळा आहे त्यामुळे मी इथं साडेचार इंचच घेतलेला आहे आणि पाच इंच मुंडा घेतला आहे मी इथं. पाच ते सव्वा पाच इंचापर्यंत तुम्ही इथं मुंडा घेऊ शकता. एक लाईन ओढून घेते. आता इथे चौथा भाग करायचा आहे, तर चौथा भाग येतो साडेसात इंच छातीचा. छाती किती आहे तीस, तर त्याचा चौथा भाग होतो साडेसात. इथे या पद्धतीने मार्किंग करून घेतलं आणि पुढे दीड इंच मार्जिन. इथे कमरेचा चौथा भाग करायचा आहे. कंबर आहे चोवीस, तर त्याचा चौथा भाग होतो सहा, त्यामध्ये मी एक इंच टक्ससाठी प्लस केलं तर झाले सात इंच आणि हे पुढे दीड इंच मार्जिन. पहा या पद्धतीने इथे मी हे मार्किंग करून घेतलंय. आता इथे एक इंच आणि एक पॉईंट असं मी घेतलेलं आहे. इथे अर्धा इंच आतमध्ये यायचं, इथे सुद्धा अर्धा इंचावरती एक पॉईंट देऊन घ्यायचा. आणि पहा इथं जे काही तुम्ही मुंडा घेतलाय त्याचा सेंटर करून घ्यायचा आणि आकार द्यायचा आहे. पहा या पद्धतीने शक्यतो असे आतल्या आतच आकार देण्याचा प्रयत्न करायचा, म्हणजे काय होतं तुमच्या मुंड्यामध्ये घोळ येत नाही, जास्त बाहेरून आकार दिले की फुगा येतो. तर अशा पद्धतीने इथे हा बॅक पार्ट आपला तयार झालाय. फ्रंट पार्ट कटिंग करताना काय करायचंय, तुम्ही इकडे एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. पुढे पहा हुकाय पट्टीच्या साईडला इकडे एक इंच तुम्ही एक्स्ट्रा इकडे घ्यायचं आहे आणि मग बॅक पार्ट जो आहे तो आहे असा ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर आता इथे मी हा पार्ट जो आहे तो आहे असा ड्रॉ करून घेतला की मग मी इथं फ्रंट मुंड्याला शेप देऊन घेईन.
आता पुढच्या मुंड्याला आकार द्यायला देण्यासाठी पाऊण इंचाला एक पॉईंट कमी असं घेतलेलं आहे पहा, आणि असे आकार देऊन घ्यायचे. खूप सुंदर असे आकार येतात, छोटे छोटे बदल करा. पहा ब्लाऊजमध्ये खूप छान असे ब्लाऊज तयार होतात. पावणे दोन इंच इथं मी गळ्याची रुंदी घेतलेली आहे. पुढचा गळा साडेपाच आहे, सहा इंचावरती मी पॉईंट दिला आणि इथून घेतलेला आहे अडीच इंच. एक मी अशी तिरकी लाईन ओढून घेते आणि या पद्धतीने गळ्याला आकार दिला. इथे शोल्डर जे आहे ते इकडे डाऊन करायचं गळ्याकडे, एक पाव इंचच डाऊन करायचं. आता आपण फोर टक्स ब्लाऊज कटिंग करतोय तर फक्त मी सव्वा दोन इंचाची इथं क्रॉस पट्टी घेणार आहे. सव्वा दोन इंचावरती पॉईंट दिला. पहा आपल्याला क्रॉस पट्टी जी आहे ती सेपरेट नंतर काढायची आहे, परंतु त्याआधी आपल्याला इथं लक्षात ठेवायचं आहे की हे आपण क्रॉस पट्टी सव्वा दोन इंचाची घेतलेली होती. इथून घेतलं मी पावणे पाऊण इंच. पहा टोटल पाऊण इंच घेऊन मी अशा पद्धतीने मी क्रॉस पट्टीला आकार दिलेला आहे. इथे गळ्याजवळ पाव इंच वाढवून इकडे मी एक इंच वाढवायला सांगितलेलं पहा, म्हणजे एक इंच एक्स्ट्रा ठेवायला सांगितलेलं, तर ते मी इथं हे तिरकं एक इंच घेतलं आणि एक लाईन अशी ओढून घेतली. आता इथून थोडासा असा कर्व द्या म्हणजे छान दिसेल आकार. टक्स पॉईंट काढायचा आहे. जी काही छाती आहे त्याचा चौथा भाग करायचा आणि त्यामध्ये एक इंच टक्ससाठी प्लस करायचं आहे. तर छातीचा चौथा भाग आहे साडेसात, त्यामध्ये एक इंच मी प्लस केलं, किती झाले साडेआठ इंच. तर हा झाला आपला टक्स पॉईंट. या पद्धतीने टक्स पॉईंट काढायचे. इथे आता छातीचा दहावा भाग टाकून घ्यायचा आहे. तर इथं इथून मी टाकून घेणार आहे पहा, तीसचा दहावा भाग येतो तीन, इथूनही तीन इंचावरती मी पॉईंट दिला. आता हा जो पॉईंट आहे इथून मी घेतलं पाऊण इंच पहा. आधी हे चार टक्स आपण तयार करून घेऊ. हा मेन टक्स तयार झाला. इथे दीड इंचाचा गॅप द्यायचा इकडे या पद्धतीने, आणि इकडे दीड इंचाचा हा टक्स जो आहे तो थोडासा तिरका स्टिच करायचा. आता ही लहान साईज आहे म्हणून जास्त तिरका करायची गरज नाही, जसजशी हेवी साईज होत जाईल तस तसं आपण ते तिरकं कट करत असतो. इथून मी अडीच इंच घेतलं पहा, आणि हा टक्स आपला तयार झाला. अशा पद्धतीने हे चार टक्स जे आहेत ते आपले तयार झालेले आहेत. पहा हा एक, दोन, हा तीन आणि हा चार इंच. आता आपल्याला काय करायचं आहे, हा पार्ट वाढवायचा आहे. तर या साईडला आपण वाढवलेलाच आहे, हुका पट्टीच्या साईडला वाढवलेला आहे. आता आपल्याला वाढवायचं आहे कुठं, इथे.
तर लहान साईज आहे म्हणून आपण पाऊण इंच वाढवायचं. जर इथे मोठी साईज असती तर आपण इथे जास्त वाढवलं असतं. आता इकडे एक इंच वाढवले तर इकडे पहा जवळपास तुमचं अर्धा इंच समजा हुकाय पट्टीसाठी गेलं तर अर्धा इंच शिल्लक राहील. तर आपण टोटल टक्स जो आहे तो अर्धा अर्धा इंचाचा घ्यायचा इथे या पद्धतीने. इथे जास्त टक्स घ्यायचा नाही. मग इकडचे अर्धा इंच इथं आहेत आपल्याला, मग या साईडचे अर्धा इंच मी इथं घेतले. हा टक्स टोटल पाव पाव इंच अर्धा इंचाचा टक्स जाणार आहे म्हणून इथं मी अर्धा इंच वाढवणार आहे पहा या पद्धतीने, आणि हे जोडून घेणार आहे पहा या पद्धतीने मी जोडून घेतलं. आता या बाजूला आणि या बाजूला वाढवलं. आता उंचीमध्ये आपण वाढवतोय तर पहा इथे झिरो पॉईंट सेवन फाय पाऊण इंच घेतलंय तर इथे सुद्धा तेवढंच घ्यायचं पाऊण इंच, आणि इथेही पाऊण इंच घ्यायचं, आणि हे तीन पॉईंट जे आहेत ते असे जोडून घ्यायचे पहा. तर हा आपला फोर टक्स ब्लाऊजचा फ्रंट पार्टवरचा परफेक्ट असा तयार झालेला आहे. आता ही क्रॉस पट्टी आपल्याला सेपरेट काढावी लागणार कारण आपण इथे हे पार्ट एक्स्ट्रा वाढवलेला आहे. तर इथे रुंदी किती आहे पहा, साडेआठ इंच आहे आणि सव्वा दोन इंच आपण उंचीमध्ये घेतलेलंच होतं. तर इथे एक मी लाईन ओढून घेतली आणि इथून साडेआठ इंच जसं आहे तसं मार्किंग करून घेतलं. आता हे सव्वा दोन इंच आहे तर त्यामध्ये आपल्याला क्रॉसपट्टी स्टिच करण्यासाठी अर्धा इंच मार्जिन लागणार आहे, म्हणून मी यामध्ये अर्धा इंच मार्जिन प्लस केलं आणि पावणे तीन इंचावरती या क्रॉसपट्टीचं मार्किंग करून घेतलं. इकडे पावणे तीन आणि इकडे सुद्धा याच पद्धतीने पावणे तीन इंचावरती पॉईंट देऊन एक सरळ लाईन ओढून घ्यायची. सरळ लाईन ओढून घेतल्यानंतर पहा इथे पाऊण इंच जसं आपण इथं घेतलं होतं क्रॉसपट्टीला आकार देण्यासाठी त्याच पद्धतीने इथे सुद्धा घ्यायचंय पाऊण इंच आणि आकार देऊन घ्यायचंय. तर ही झाली आपली वाढीव क्रॉसपट्टी तयार. तर अशा पद्धतीने इथे मी परफेक्ट असं तुम्हाला फोर टक्स ब्लाऊजचं ड्राफ्टिंग जे आहे ते सांगितलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.